नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या xstory या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आयुष्यामध्ये खूप प्रामाणिकपणाने वागतो, सत्याच्या मार्गाने चालतो, सगळ्यांचा सुखाचा विचार करतो, पण तरीही आपल्या आयुष्यात मात्र फक्त दुःखच असतं. याच्या उलट जी लोक दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करतात, जे दुसऱ्यांबद्दल वाईट चिंततात, त्या लोकांच्या बाबतीत नेहमी चांगलंच घडत असतं. हे असं का बरं होत असेल? तर मित्रांनो, याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मित्रांनो, कलयुगामध्ये म्हणजे आत्ताच्या युगामध्ये, विज्ञानाच्या आपल्या युगामध्ये सर्व लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नेहमी पडलेला असतो की आम्ही देवाची भक्ती करतो, आम्ही प्रामाणिकपणाने वागतो, आमचं काम प्रामाणिकपणाने करतो, आम्ही कधीही कोणाचं वाईट चिंतत नाही, कुणाचं वाईट करत नाही, मग आमच्या जीवनामध्ये संकटच का? हा प्रश्न नेहमी असतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे अशी कित्येक लोक असतात आपल्या आजूबाजूला आपण पाहतो किती वाईट कर्म करतात, दुसऱ्याला लुबाडतात, त्यांच्यावर दादागिरी करतात, वाईट मार्गाने पैसा कमवतात आणि अशीही लोक खूप सुखी असतात, आनंदात असतात, अगदी सोन्याच्या चैनी घालून मिरवतात, मोठमोठ्या गाड्यांमधून फिरतात. मग असं का होत असेल? तर हा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये असतो आणि या प्रश्नाचं उत्तर प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला एका गोष्टीच्या माध्यमातून दिलेलं आहे, तेच आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सुंदर अशी गोष्ट आहे. तुम्ही जर आमच्या xstory world या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवट कमेंटमध्ये आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. मित्रांनो, कलियुगामध्ये जीवन कसं जगलं पाहिजे, देवाची भक्ती करावी कशी करावी, विश्वासानं या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. मित्रांनो, चला तर मग आपण ती गोष्ट पाहूया जी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली होती. मित्रांनो, एकदा अर्जुनानं प्रत्यक्षात भगवंतांना विचारलं की भगवंता, चांगली कर्म करणारी लोक त्यांच्या जीवनामध्ये दुःख का बरं येतं, वाईट कर्म करणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये सुख का येतं? आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणून प्रत्यक्षात भगवंतानं अर्जुनाला एक गोष्ट सांगितली. अर्जुना, ध्यान देऊन ऐक. प्रत्यक्षात भगवंत सांगतायत की एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूप धार्मिक होता आणि त्याच्याबरोबर तो प्रामाणिक प्रामाणिकही होता. तो आपला व्यापार प्रामाणिकपणाने करत असे आणि आनंदात जीवन जगत होता. दररोज सकाळी लवकर उठायचं, अंघोळ करायची आणि पहिलं मंदिरात जायचं, देवाच्या पाया पडायचा आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करायचा.
दररोजचा असा नियम होता आणि या व्यापाऱ्यालाच गावामध्ये एक व्यक्ती होती. अहो, ही व्यक्ती अशी होती की त्याचा धंदाच होता फक्त चोरी करायचा, लबाड्या करायचा, दादागिरी करायचा आणि पैसा कमवायचा. राक्षसी वृत्तीचा हा माणूस होता. लोकांना लुबाडणं आणि फसवणं, लोकांना वेदना देणं त्यांच्यामध्ये त्याला खूप आनंद वाटायचा. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी त्या गावामध्ये भरपूर पाऊस पडला. ओढ्या नाल्यांना पूर आला. रात्रीचा पाऊस पडला, त्यामुळे सकाळी गावाच्या बाहेर लवकर काय कोण पडलं नाही. परंतु हा चोरजी होता, तो त्या दिवशी मंदिरात गेला, कारण देवाच्या पाया पडायचं नव्हतं त्याला. तो देवाच्या पाया कधीही पडत नव्हता, मानत नव्हता. मंदिरात गेला आणि मंदिरातली दानपेटी या चोराने फोडली. भरपूर पैसे सापडले. दानपेटीतले पैसे घेऊन तो निघून गेला. पाऊस कमी झाल्यानंतर पाणी ओसरलं होतं आणि त्या गावातील हा प्रामाणिक व्यापारी नेहमीप्रमाणे आपला तो मंदिरात पाया पडण्यासाठी गेला. देवाच्या पाया पडला. त्याच वेळेस मंदिराचा पुजारी पाठोपाठ आला. पुजाऱ्याने पाहिलं की मंदिरातली दानपेटी त्याला दिसली, अस्ताव्यस्त पडलेली होती, मोकळी, पैसे लुटलेले त्याला दिसले आणि तो मोठ्याने ओरडू लागला की चोरी झाली, चोरी झाली. गावातील सगळी लोक धावून आली. पाहिली तर दानपेटी मोकळी पडली, अस्ताव्यस्त पडली. सगळी लोक म्हणू लागली, पहिलं कोण आलं मंदिरात? त्या पुजाऱ्याने सांगितलं, हा व्यापारी पहिला आला. आणि सगळ्या लोकांनी हो त्या प्रामाणिक व्यापाऱ्यावरती संशय घेतला. ते म्हणाले, व्यापाऱ्या तूच चोरी केली रे, त्या मंदिरातला पैसा तूच चोरलास. व्यापारी देवाकडे बोट दाखवून सांगत होता, अहो मी देवाच्या पाया पडायला आलोय, मी दानपेटीतला पैसा चोरला नाही, मी दान देणारा आहे, चोरणारा नाही. तुम्हाला वाटतंय ना तर तुम्ही मला चेक करा, झडती घ्या माझी, असं तो सांगू लागला. लोकांनी झडती घेतली, त्याच्याकडे काही नव्हतं, परंतु लोकांनी संशय घेतला की हा चोर आहे. पैसे न सापडल्यामुळे लोकांनी या प्रामाणिक व्यापाऱ्याला धक्का देऊन त्या मंदिराच्या बाहेर काढलं. तो व्यापारी अक्षरशः डोळ्यातून पाणी येता रस्त्याने चालला होता. मनातल्या मनात म्हणत होता, देवा मी तुझी प्रामाणिकपणे भक्ती केली रे, त्याचंच फळ मला हे दिलं का? असा विचार करत रस्त्याच्या कडेनं तो चालला होता. त्याच वेळेस गाडी आली आणि त्या व्यापाऱ्याला जोरदार धडक मारली. धडकेनं तो व्यापारी रस्त्याच्या बाजूला पडला. गाडीवाला जोरात निघून गेला. जखमा झाल्या होत्या, अंगातून रक्त येत होतं.
तरी तो तडफडून उठला. परत देवाचं नाव घेऊन म्हणायला लागला, देवा, अरे बाबा, मी तुझी भक्ती केली, प्रामाणिकपणे माझा व्यापार करतोय, ह्याचे फळ तू मला हे का दिलंस? असं करून तो आपल्या घराच्या दिशेने चालला होता. आणि पुढे गेल्यानंतर पाहतोय तर काय, त्याच्या गावातील ती चोर व्यक्ती मंदिरातील दानपेटी फोडून तो पैसे घेऊन चाललेला होता. आणि चालता चालताच त्याला समोर गेल्यानंतर अजून एक पैशाची थैली दिसली. त्या चोरानं ती उचलली आणि तो चोर त्या ठिकाणी म्हणत होता की आज दिवस मला अतिशय चांगला गेला, मंदिरातले पैसे मिळाले आणि आता ही भरलेली पैशाची पिशवी, मी करोडपती झालो आता. हे बोलणं त्या व्यापाऱ्याने ऐकलं आणि व्यापाऱ्याच्या मनामध्ये येऊ लागलं की मी चांगलं कर्म करतोय आणि माझ्या जीवनामध्ये दुःख आणि हा वाईट कर्म करून सुद्धा अगदी आनंदी जीवन जगतोय, हे कसं असेल? याच ठिकाणी व्यापाऱ्याच्या देवावरचा जो विश्वास होता तो उडाला, डळमळीत झाला. त्या ठिकाणी व्यापाऱ्यानं जोरात गेला घरी पळत, अगदी घरातले आपले जे देव होते ते देवांचे फोटो होते ते उचलले आणि व्यापाऱ्याने फेकून दिले, कारण त्याचा विश्वास डळमळीत झाला, देवाची भक्ती सोडून दिली. व्यापाऱ्याच्या दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्ष निघून गेली आणि निसर्गाच्या नियमानुसार त्या व्यापाऱ्याच्या आणि त्या चोराचा दोघांचाही मृत्यू एकाच दिवशी झाला. आता मृत्यू झाल्यानंतर यमराज आला आणि यमराज दोघांना घेऊन चाललेला होता. चालल्यानंतर त्या व्यापाऱ्यानं यमराजाला प्रश्न केला, हे यमदेवता, मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या जीवनामध्ये कधीही कोणाला दुःख दिलं नाही. माझा व्यापार धंदा मी प्रामाणिकपणे केला, मला काय मिळालं? दुःख आणि जखमा. कारण त्या गाडीने उडवलं होतं आणि हा चोर याच जीवनामध्ये कधीही देवाचं नाव घेतलं नाही, जीवनभर चोरी केली, लबाड्या केल्या आणि जीवन आनंदात काढलं. यानं धनसंपत्ती याला सगळं मिळालं, असं का बरं? मी जे चांगलं कर्म केले याचं फळ मला का मिळालं नाही? आणि त्यावेळेला यमराजानं उत्तर दिलं, ध्यान देऊ ऐक व्यापाऱ्या. यमराज त्या ठिकाणी सांगू लागले, अरे व्यापाऱ्या, तू देवाची भक्ती केलीस, व्यापार तुझा प्रामाणिकपणे केलास आणि ज्या वेळेला तू मंदिरातून बाहेर पडला आणि तुला रस्त्यावरती गाडीने उडवलं ना, त्यावेळी फक्त तुला लागलं होतं, मुकामार मिळाला होता, जखम झालेली होती, त्या दिवशी तुझा मृत्यू होणार होता. परंतु तू जी देवाची भक्ती करत होतास त्या भक्तीने तू त्या ठिकाणी वाचलास, थोडक्यावरती वाचलास. हे यमराजाचं बोलणं ऐकून व्यापाऱ्याला फार आनंद झाला. तो देवाचे आभार मानू लागला. यमराजा त्या ठिकाणी सांगत होता की ज्या वेळेला आपण कर्म करतो त्या कर्माचं फळ हे भगवंत देतोच, कुठल्या ना कुठल्या मार्गाने, मार्ग कुठला बी असू दे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने भगवंताला हे फळ द्यावंच लागतं.
आता चोराचा विषय आला. या चोरानं चोरी केली जीवनामध्ये की मंदिरातली दानपेटी यानं सोडली नाही आणि संपूर्ण जीवन मजेत घालवलं. परंतु ध्यान देऊ नये, या चोराला त्याच्या कर्माचा हिशोब आता पुरा करायचा आहे आणि या कर्माचा हिशोब म्हणून मी या चोराला नरकामध्ये घेऊन चाललोय. याच्या नरक यातना एवढ्या मोठ्या आहेत, त्याला कित्येक जन्म पुढे चोऱ्या करूनच पोट भरायला लागणार आहे, कारण याच्या कर्माचा हिशोब पुरा व्हायचा आहे. व्यापाऱ्या, तू थोडे दिवस भगवंताची सेवा केलीस, परंतु तुझा विश्वास डळमळीत झाला, तरी सुद्धा तू देवाचं नाव घेतलं आहेस, त्यामुळे तुला मी नरकात नेणार नाही, तर तुला मी स्वर्गात सोडणार आहे. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचं आहे की भगवंतानं सांगितलं प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णाने की कर्म जर चांगलं केलं तर त्या कर्माचं फळ देवाला द्यावंच लागतं. प्रत्यक्षात मी देतो असं भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, परंतु त्याला वेळ असते आणि ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने मी त्याची परतफेड करतो. कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपण देव आपल्याला आपल्या कर्माचं फळ नक्कीच देतो. म्हणून देवावरती विश्वास ठेवा आणि भगवंताची सेवा करा. या कलियुगात, या विज्ञान युगामध्ये देवावरती विश्वास ठेवा. हे कर्माचं जाळं एवढं मोठं की कर्म युगे न युगे कित्येक जन्म घेत घ्यावे लागतात आपल्याला हे कर्म पुरं करण्यासाठी. या जन्मात जर पुरं झालं तर पुढच्या जन्मात जाऊन ते कर्माचा हिशोब द्यावा लागतो. प्रत्यक्षात भगवंत देतात. त्यामुळे जर या कर्माच्या फेऱ्यातून जर सुटायचं असेल, आपल्याला पुढं जायचं असेल, भगवंताची सेवा प्रामाणिकपणे करा. आपलं काम हे फार महत्त्वाचं आहे. दया, क्षमा आणि शांती नेहमी ठेवायची. कधी कोणावरती अन्याय करू नका. धन, संपत्ती, पैसा आपण काही घेऊन जाणार नाही, परंतु फक्त आपण केलेलं कर्म चांगलं आणि वाईट या दोन गोष्टी आपण घेऊन जाणार आहोत. जर आपण चांगलं काम केलं, चांगलं कर्म केलं, गोरगरिबांची सेवा केली, दान केलं, पशुपक्षी प्राणी यांच्याविषयी दया पाहिजे. माणसाच्या परस्त्री मातेसमान जर आपण मांडली, आपल्या कर्माचा हिशोब या ठिकाणी पुरा होईल. भगवंताच्या पायाशी आपल्याला नक्कीच जागा मिळेल. सुंदर अशी गोष्ट जर आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.